चिमठाणे गावात रस्ते नसल्यानं नागरिक त्रस्त. शिंदखेडा तालुक्यातील चिमठाणे गावात गेल्या तीन वर्षांपासून दलित आदिवासी वस्तींमध्ये ना गटारीचं काम करण्यात आलं ना रस्त्यांची. त्यामुळे चिमठाणे गावातील ग्रामस्थ चांगलेच हैराण झालेत. तीन वर्षांपासून चिमठाणे ग्रामस्थ सरपंच छोट्याबाई दरबारसिंग गिरासे यांच्याकडे गटारी आणि रस्त्यांच्या मूलभूत प्रश्नांकरिता मागणी करत आहेत. मात्र सरपंच आणि त्यांचे पती आणि पुत्र या ग्रामस्थांच्या मूलभूत समस्येकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. चिमठाणे गावाच्या सरपंच छोट्याबाई दरबारसिंग गिरासे या तीन वर्षांपूर्वी गावाच्या सरपंचपदी विराजमान झाल्या. मात्र गावाचा कारभार शिक्षण घेत असलेला त्यांचा मुलगा आणि चहाचे दुकान चालत असलेले त्यांचे पती दरबारसिंग गिरासे हेच बघतात. म्हणून नागरिक आपल्या समस्या घेऊन सरपंचपदी दरबारसिंग गिरासे यांच्याकडे जातात. मात्र नागरिकांच्या कुठल्या समस्या त्या सोडवत नसल्यामुळे नागरिक चांगलेच हैराण झालेत. आता ऐन पावसाळ्यात गावातील पाणी हे दलित वस्तीमध्ये शिरत असले त्यामुळे गटारी आणि रस्ते नसल्यामुळे हे पाणी तुंबतं आणि त्याचा तुंबलेल्या पाण्याचा त्रास नागरिकांना होतोय. त्यामुळे आता तरी सरपंचांनी ग्रामस्थांच्या मूलभूत समस्येकडे लक्ष द्यावे अशी मागणी ग्रामस्थ करत आहेत.
माझं नाव बंटी नगराडे नाव आहे माझं आलं. मी चिमठाण्याचा रहिवासी आहे. मी वारंवार ग्रामसेवकला फोन केला, सरपंचाला फोन केला, ते एकच सांगतात सरपंचाचा मुलगा करणार आहे, करत नाही, दुर्लक्ष करतायत ते. मग आता ते मागं सांगा बोलायला गेलो मी, ते त्यांनी मला असं सांगितलं की आचारसंहिता चालू आहे, आचारसंहिता संपली तर आम्ही कामाला लावू, तरी बी लावत नाही. एका मराठ्याच्या मुलाने काम खराब केलं होतं, त्या संदर्भात त्यांनी कंप्लेंटही केली. ग्रामसेवक आणि सरपंच दोघे मिळून असं सांगतात आम्ही तीनशे त्रेपन्न तुझ्यावर दाखल करू, या अशा धमक्या देतात. त्यामुळे दलित वस्तीकडे लक्ष देत नाही ते. आता चालूच आहे हा फंडा. ग आणि गटारी पूर्णप्रमाणे जाम आहे. मी त्यांना वारंवार सांगून सांगून थकून गेलो, बिलकुल ऐकत नव्हते ते. त्यामुळे आम्ही सर्वांनी घेतलं आणि सर्वांना तुम्हाला बोलवलं आम्ही.
आता याच्या पुढे काय नेमकी तुमची भूमिका असणार आहे?
नाही नाही नेमके मग आम्ही कलेक्टरपर्यंत जाऊ, कलेक्टरकडे कडे जाऊ, पंचायत समितीकडे जाऊ, बीडीओ कडे जाऊ. नाही त्यांनी ऐकलं तर आम्ही मंत्री मंत्री साहेबकडे जाऊ. त्यांनी
संगीता नगराळे. मी राहणार चिमठाण्याचीच आहे आणि इथं अ, आता कमीत कमी म्हणजे चाळीस पंचेचाळीस वर्षापासून मी रहिवासी आहे.
काय तुम्हाला नेमकी अडचण आहे?
अडचण म्हणजे हे पा पावसाच्या पाण्याचं खूप म्हणजे असं घाण होते बुवा इथं आणि डुक्कर अ, हे करतात, कोणी घाण टाकून जातात, असे घाण दिसले म्हणजे घाणच टाकतात बुवा. ते व्यवस्थित व्हायला पाहिजे.
अनेकदा ग्रामपंचायत
आणि
काय तुम्ही या संदर्भात कधी
येऊन गेले होते.
आणि ग्रामपंचायतीला भरपूरदा सांग सांगितलं आम्ही की तुम्ही हे दुरुस्त करा बुवा, व्यवस्थित हे करा.
ग्रामपंचायत?
सांगून सांगून पण होच म्हणतात आणि हात असं उडवा उडवीचे असं हो करू हो करू. आणि आम्ही जरी करायला आलो बा, मला असं पण आता उत्तर मिळालं की आम्ही जर आता अ, करायला आलो तर ते असं तुमचे समाजवाले बा ॲट्रॉसिटी दाखल करतात. कसं का बरं ॲट्रॉसिटी दाखल करतात म्हटलं. मी बोलली मी बोलली का ॲट्रॉसिटी दाखल करते म्हटलं, असं बोलली मी.
चुकीचा मेसेज देतात.
असं नाही ना म्हटलं, तुम्ही सोय करा ना काहीतरी व्यवस्थित. आणि पाण्याचा स्रोत तिकडनंच आहे, मग तिथं घाण होणारच आहे, मग आता काय करू आम्ही?
काय तुम्ही आता याच्या पुढे तुमची काय भूमिका असेल याच्या पुढे?
याच्या पुढे काय, आता मी पण आशा वर्कर आहे, तर मी मला वेळ मिळाला मी तसं पुढचं अं, स्थळ गाठू आणि पुढे जाऊ.
आंदोलन करू सांगा.